महायुती सरकारचा शपथविधी 5 डिसेंबरला 5 वाजता आझाद मैदानावर पार पडणार आहे. त्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी कशी असणार आहे ते आपण पाहूयात. आपण स्क्रीनवर पाहतोय तो महायुतीच्या शपथविधीच्या कार्यक्रमाचा प्लॅन आहे. या प्लॅननुसार पाहिलं तर मैदानात 3 स्टेज असणार आहे. त्यातला एक स्टेज मुख्य असणार आहे. याच स्टेजवर पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांची बैठकीची व्यवस्था केली जाणार आहे. त्या स्टेजच्या बाजूच्या स्टेजवर साधू संतांची बैठकीची व्यवस्था असणार आहे आणि तिसरा स्टेज म्युझिक स्टेज असणार आहे. या तिन्ही स्टेजच्या समोर आमदार खासदारांसाठी जवळपास 400 खुर्च्या ठेवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर VIPसाठी जवळपास 1000 सीट राखीव ठेवल्या जाणार आहेत. मोठी यंत्रणा शपथविधी सोहळ्यासाठी तैनात केलेली आहे. या संपूर्ण मैदानात साधारणतः 30 ते 40 हजार लोक बसतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कार्यक्रमाची व्यवस्था सुरू झालेली आहे. मात्र मुख्यमंत्रीपदाची शपथ या जागेवर नेमकं कोण घेणार हे 5 तारखेलाच स्पष्ट होईल. मात्र याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.